Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज मी ठरवलं आहे किचनची डीप क्लिनिंग करायची, कारण की ना आता अजून रॅशन वगैरे भरलं नव्हतं, त्यामुळं जवळजवळ डबे रिकामी झालेले आहेत आणि हाच तो वेळ असतो डीप क्लिनिंग करण्याचा. त्यामुळं मी आज पूर्ण किचनची डीप क्लिनिंग करून घेणार आहे. आणि डीप क्लिनिंग करण्यासाठी ना इथे मी एक केमिकल बनवणार आहे आणि ते केमिकल बनवण्यासाठी मी इथे दीड मग पाणी घेतलेलं आहे. जो आंघोळीचा मग असतो ना त्याच्याने दीड मग पाणी घेतलं. त्यानंतर त्यामध्ये ना विम जेल टाकलं दोन चमचे, कारण की पाणी थोडंसं जास्ती घेतलं होतं त्यामुळे दोन चमचे विम जेल टाकलं आणि त्यानंतर दोन चमचे हे व्हाईट विनेगर टाकलं आणि अतिशय पॉवरफुल हे केमिकल तयार होतं. आणि व्हाईट विनेगर टाकल्याच्यानंतर मी ते एक चमचा भरून सोडा टाकला आणि थोडंसं वरती म्हणजे थोडंसं टाकून घेतलं पाव चमचा. तर आता ना हे जे केमिकल आहे तयार झालेलं हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. एकदम परफेक्ट असं केमिकल तयार झालेलं आहे. आणि ह्या केमिकलने ना किचनमधले जे काही तेलकटपणा वगैरे असं भांड्यांवरती वगैरे साठलेला असतो किंवा किचनच्या भिंतीवरती वगैरे साठलेला असतो तो सगळा तेलकटपणा निघून जातो ह्या केमिकलने. अतिशय पॉवरफुल के केमिकल आहे. तर हे केमिकल ना मी एका स्प्रे बॉटलमध्ये भरून घेते आणि जेवढं स्प्रे बॉटलमध्ये केमिकल आहे ना तेवढ्या केमिकलनेच पूर्ण किचनची क्लिनिंग होईल. आणि बाकीचं जे हे उरलेलं केमिकल आहे ना याचासुद्धा एकदम चांगला उपयोग करणार आहे मी. आणि खास करून यासाठीच मी थोडंसं जास्ती केमिकल बनवलं होतं. तर हे जे किचनसाठी यूज होणारे जे डस्टर आहेत ना हे डस्टर ना थोडंसं म्हणजे कितीही आपण रोज स्वच्छ जरी ठेवलं तरीसुद्धा त्यामध्ये थोडासा तेलकटपणा असतोच, कारण की कधी आपण किचन पुसतो, कधी मग काय भाजीचा डाग लागतो, कधी तेलाचा डाग लागतो. तर ना हे आपल्या रोजच्या क्लिनिंगमध्ये ना हे डस्टर व्यवस्थित निघत नाहीत, कितीही घासले तरी व्यवस्थित निघत नाहीत. पण ह्या केमिकलमध्ये जर हे डस्टर मी बुडवून ठेवले ना तर हे याच्याने ना पूर्ण याच्यातले जे काही मळकटपणा आहे तो सगळा निघून जाईल आणि डस्टर जे आहेत ना एकदम नवीनसारखे स्वच्छ निघतील.
तर आता इथे डस्टर भिजवून झाल्याच्या नंतर हे डस्टरचं बकेट मी बाहेर ठेवलं बॅ बाल्कनीमध्ये. आणि आता ना मला हे किचनमधलं जेवढा काही पसारा आहे ना तेवढा सगळा पसारा काढायचा होता, कारण डीप क्लिनिंग म्हणलं तर किचनचा प्रत्येक कानाकोपरा एकदम स्वच्छ झाला पाहिजे. आणि त्यासाठी हा जो पसारा, जो अडचण वगैरे आहे ती सगळे अगोदर मी बाहेर हॉलमध्ये काढून ठेवते आणि किचन जे आहे ते पूर्ण रिकामी करते, ज्यामुळे ना मला पूर्ण किचन स्वच्छ धुवून काढता येईल. आणि कुठं म्हणजे आपण ना असं रोजची क्लिनिंग तर आपण व्यवस्थित करतोच करतो, पण कुठला तरी असा कानाकोपरा असतो जिथे आपण रोजची क्लिनिंग नाही करू शकत, तर तिथे ना काहीतरी ते कॉबॅब वगैरे झालेले असतात, जाळ्या वगैरे, आणि थोडीशी डस्ट जमा झालेली असते किंवा काही छोटेसे काहीतरी झुरळ म्हणा, काही असे कीटक वगैरे झालेले असतात. तर त्यामुळे ना महिन्यातून एकदा असं किचनचा एकदम कानाकोपरा स्वच्छ धुवून घेतला ना तर मग अशा प्रकारचं काही होत नाही आपल्या घरामध्ये. आणि इथलं ना माझ्या इथलं मोकळं वातावरण आहे, त्यामुळं ना थोडंसं म्हणजे भांड्यावरती ना डस्ट जमा होतेच. आणि जे रोजचे यूजमध्ये लागणारे भांडे आहेत ना ते तर स्वच्छ असतातच, कारण ते आपण रोज वापरतो, रोज धुतो. पण जे भांडे आपण रोज वापरत नाही ना त्या भांड्यावरती मात्र डस्ट जमा झालेली असते, कारण की एक महिन्याच्या नंतर क्लिनिंग करते मी, डीप क्लिनिंग, त्यामुळे ना थोडीशी डस्ट जमा झालेली असते त्याच्यावरती. तर आता इथले मांडणीवरचे जे काही सगळे भांडे वगैरे होते ते सुद्धा मी काढून घेतलेत घासण्यासाठी. आणि मी ना खास करून किचनमध्ये जास्ती, किचनमध्येच नाही तर पूर्ण घरामध्ये सुद्धा मी जास्ती अडचण वगैरे केलेली नाही. मोजकं जेवढं मला लागतं तेवढेच भांडे वगैरे किंवा कुठल्याही वस्तू अतिशय म्हणजे महत्त्वाची असेल तरच मी घेते, आणि जर महत्त्वाची नसेल तर ते ती वस्तू घेऊन विनाकारण अडचण करत नाही घरामध्ये. त्यामुळेच ना मी किचनमध्ये सुद्धा जास्ती ढीगभर असा पसारा केलेला नाही. जे काही लागणारे आहेत, महत्त्वाचे भांडे आहेत तेवढेच ठेवलेत, महत्त्वाचे डबे आहेत तेवढेच ठेवलेत, आणि बाकी सगळे ना पोटमाळ्यावरती मी ठेवलेले आहेत. तर आता इथे ना रेशनचे तर ऑलमोस्ट डबे खाली झालेलेच होते, कारण की आज उद्यावरती मला रेशन भरायचं आहे. तर जेवढं काही थोडंफार कुठल्या कुठल्या डब्यामध्ये रेशन वगैरे भरलं होतं ते सगळं ना मी असं पिशव्यांमध्ये वगैरे काढून घेतलं आणि सगळे जे डबे आहेत ते रिकामी केले घासण्यासाठी. आणि सकाळीच मी ठरवलं होतं की आज किचनची डीप क्लिनिंग करायची, आणि त्यामुळंच ना मी बाकी इतर कामं सगळे उरकून घेतले, म्हणजे कपडे वगैरे धुवायचे होते ते उरकून घेतलं, स्वयंपाक के करून घेतला, आणि त्याचबरोबर ना थोडंफार खाल्लं पण, नाश्ता वगैरे पण केला. कारण की ना अशी कामं करायची म्हटलं तर मग याच्यामध्ये अख्खा दिवस जातो, कारण की छोटी छोटीच कामं असतात, पण पूर्ण दिवस याच्यामध्ये जातो. त्यामुळं ना आपलं पहिलं पेटपूजा केली पाहिजे आणि बाकी जे काही महत्त्वाची कामं आहेत, कारण कपडे पण वेळेवरती सुकणं हे पण महत्त्वाचं काम आहे. त्यामुळं ना मी कपडे वगैरे धुवून घेतले अगोदर आणि बाकी पेटपूजा वगैरे केली आणि त्यानंतर मग हे डीप क्लिनिंगचं काम सुरुवात केलं. आणि आता लादी पुसायची फक्त बाकी होती माझी, तर ते काम मी डीप क्लिनिंगच्या नंतर करेन. तर आता इथे ना चुकून माझ्याकडून थोडंसं तेल सांडलं होतं, गोडं तेल फ्लोअरवरती. तर ना हे जर मी फक्त डस्टरने पुसलं असतं तर याच्याने ना पाय घसरले वगैरे असते, कारण की तेल ना सहसा पटकन निघत नाही कपड्याने. त्यामुळं ना अशा प्रकारे असं जर आपल्याकडून ऑइल सांडलं किंवा काही दुसरं काही सांडलं ना, खोबऱ्याचं तेल वगैरे, तर ना ते फक्त कपड्यानेच पुसायचं नाही, तर त्याच्यावरती ना ज्वारीचं पीठ टाकायचं थोडंसं आणि त्याच्यानंतर त्याला व्यवस्थित घासून घ्यायचं. आणि याच्याने ना सगळं जेवढं काही तेल आहे ना फ्लोअरवरती ते सगळं निघून जातं. ते पीठ आहे ना ते सगळं तेल शोषून घेतं आणि त्यानंतर फक्त कपडा मारला की मग पूर्ण फ्लोअर चांगला होतो आणि पाय वगैरे घसरत नाही त्याच्यावरून. तर आता इथे फ्रीजवरचं जे काही सामान होतं ते सगळं मी काढून ठेवलं बाजूला आणि त्यानंतर ह्या फ्रीजवरती ना एक जुने बेडशीट हातरून घेते आणि फ्रीज पूर्णपणे झाकून घेते, कारण की ना फ्रीजची डीप क्लिनिंग मी कालच केली होती, त्यामुळं आज फ्रीज साफ वगैरे करायची काहीच गरज नाही. आणि त्यानंतर मी लगेच हे पोटमाळ्यावरचा जो काही पसारा होता ना तो अगोदर काढून घेते आणि पोटमाळ्यावरची अगोदर क्लिनिंग करून घेते, कारण कोणत्याही कोणतीही क्लिनिंग असली ना तर डीप क्लिनिंग असली तर टॉपपासून ते बॉटमपर्यंत क्लिनिंग करायची असते, त्यामुळं ना सुरुवात टॉपपासूनच करायची कधीही. तर आता मी सर्वात अगोदर हा पोटमाळ्यावरचा जो पसारा आहे तो सगळा काढून ठेवते खाली आणि त्यानंतर जे काही ते कॉब्या वगैरे लागलेले आहेत ना कॉर्नर कॉर्नरला, तर ते कॉब्या वगैरे काढून घेते, कारण की ना ह्या भिंतीवरती ना ही लाईट कलरचा कलर आहे, त्यामुळं ना थोडंसं जरी कॉब्या बसलं ना तरीसुद्धा खूप बेकार वाटतं आणि रोज रोज इथपर्यंत हात पोहोचत नाही माझा. आणि तो कॉबॅब काढण्याचा ब्रश आणायचा होता माझा, पण तो रबाड्याच्या घरामध्येच राहिला, त्यामुळं आता इथे फक्त झाडूनीच स्टूलवरती चढून मला क्लिनिंग करावी लागते, त्यामुळे इथं रोज रोज क्लिनिंग करणं शक्य नाही होत. तर आता इथे ना पूर्ण किचनचे सगळे कॉबॅब जे होते कॉर्नरचे, कुठे काही जाळ्या वगैरे लागलेल्या त्या सगळ्या काढून घेतल्या आणि त्यानंतर हा पोटमाळा आहे ना तो स्वच्छ झाडूने झाडून घेतला. आणि डस्ट जमा होते, कितीही झाडलं ना तरीसुद्धा भरपूर डस्ट जमा होते इथे पोटमाळ्यावरती. तर आता अशाच प्रकारे चारी बाजूच्या भिंतीच्या जे काही जाळ्या वगैरे जे काही डस्ट जमा झाली होती ती सगळी झाडूने साफ केली. आणि त्यानंतर आता हे वॉटर फिल्टर जे आहे ना हे सुद्धा थोडंसं असं चिकट चिकट झालं होतं, त्यामुळं ना तेच केमिकल जे मी आता तयार केलं ना त्या केमिकलमध्येच हा डस्टर बुडवला आणि पिळून घेतला आणि त्यानंतर याच्यानेच हे वॉटर फिल्टर जे आहे ते स्वच्छ पुसून घेते. आणि ह्या केमिकलने ना जे काही काळपट डाग वगैरे आहेत ना ते सगळे निघून जातात. आणि इथे आमच्या वॉटर फिल्टरला ना वैभवदादा नेहमी काहीतरी मातीतून खेळून येतो आणि हात लावतो, कसं पण हे करतो. आणि त्याचबरोबर ना थोडीशी धूळ वगैरे पण जमा झाली होती. हे व्हाईट व्हाईट कलरचं आहे त्यामुळं ना त्याच्यावरती धूळ आणि काळपटपणा लगेच दिसून येतो. तर आता ह्या केमिकलनी पुसून घेतलं तर एकदम स्वच्छ असं वॉटर फिल्टर निघालं. आणि त्यानंतर आता हे मांडणी जे आता मी याच्यावरती सगळे भांडे होते ना ते सगळे भांडे घासायला ठेवलेले आहेत बाहेर नेऊन. आणि आता ही मांडणी जी आहे ती फिक्स झालेली आहे भिंतीला, त्यामुळे ही मांडणी ना असं काढता येत नाही घासण्यासाठी. तर आता इथेच मी झाडून थोडंफार झाडून घेतलं, जे काही जाळ्या वगैरे झाल्या होत्या मांडणीच्या पण कॉर्नर कॉर्नरला, तर त्या जाळ्या मी काढून घेतल्या. आणि त्यानंतर आता हे केमिकल तयार केलेलं तर ते स्प्रे करून घेते आणि याला ना थोडंसं स्क्रब करून घेते त्याच्या. आणि ह्या केमिकलने ना स्टील म्हणा किंवा टाईल्स म्हणा खूप छान निघतात, एकदम क्लीन क्लीन निघतात. एकदा ट्राय करून नक्की बघा. आणि आता मांडणी व्यवस्थित क्लीन झाल्याच्या नंतर हे जे बाल्कनीची काच आहे ना ते काचसुद्धा मी स्क्रब करून घेते स्पंजनी. आणि याच्यासाठी ना ते केमिकल मी वापरलं नाही, कारण की काच क्लीन करायची म्हणलं तर एकदम सॉफ्ट असं म्हणजे काहीतरी पाहिजे. याच्यासाठी ना साबण किंवा निरमा हे सुद्धा मी यूज करत नाही. तर काच क्लिनिंग करण्यासाठी ना काहीतरी शॅम्पू किंवा विम जेल वगैरे असलं तर ते बेटर असतं आणि त्याच्याने काच व्यवस्थित निघते. बाकी हे जे तयार केलेले केमिकल आहे ना हे आपण काचेसाठी नाही वापरू शकत, याच्यामुळे ना काच खराब होऊ शकते. तर आता याच्या ही स्पंजनी ना मी पूर्ण काच जी आहे ती अगोदर स्क्रब करून घेतली आतल्या साईडनी आणि त्यानंतर याला पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आणि रोज रोज ना असं धुता येत नाही, त्यामुळं ना रोज काही फक्त डस्टरने पुसता वगैरे येतं, पण डीप क्लिनिंग काढली तर मग काच जी आहे ती एकदम स्वच्छ धुता पण येतं. आणि याच्या ज्या पट्ट्या आहेत ना ह्या पॅनल पट्ट्या, तर त्यासुद्धा असं व्हाईट व्हाईट कलरच्या झाल्या होत्या धुळीमुळं, तर ते सगळं घासून घेतलं. आणि त्याच्यानं मला त्या धुळीमुळं ना थोडंसं काळं काळं पाणी निघत होतं त्या पट्ट्यांमधून.
आणि त्यानंतर वळाले इकडे किचन प्लॅटफॉर्मच्या बाजूची भिंत आहे ना, हे टाईल्स व्हाईट कलरचीच आहे, त्यामुळं ना थोडीशी जरी काही फोडणी वगैरे काही दिलं, काही भाजी वगैरे केली तर पूर्ण भिंतीवरती ना तेलाचे डाग उमटलेले असतात आणि खूप घाण होते ही भिंत लवकरच, कारण की व्हाईट कलरची लादी आहे आणि त्यामुळं तर जास्तीच घाण दिसतं. तर त्याच्यासाठी ना मी जे तयार केलेलं केमिकल होतं ते अगोदर भिंतीवरती स्प्रे केलं आणि त्यानंतर पाच मिनटं थांबले आणि त्यानंतर मग हे जे वायपर आहे ना बाल्कन्या वगैरे धुवायचं, पाणी काढायचं वायपर, तर त्याच्यावरती डस्टर व्यवस्थित असं ठेवलं आणि त्याच्याने मग ते भिंत जी आहे ती व्यवस्थित पुसून घेतली. आणि जिथे हाताला पोहोचत नाही तिथे मी तसं वायपरने वायपरवरती डस्टर ठेवून पुसून घेतलं आणि स्क्रब करून घेतलं. पण आता इथे ना इथे हाताला सहज येते ही भिंत, जिथपर्यंत हाताला येते तिथपर्यंत ना असं मी पूर्ण भिंत जी आहे ती काथ्याने घासून घेतली. आणि काथ्याने जरी घासून घेतलं तरीसुद्धा ना भिंतीवरचे हे असे जे रेषा वगैरे असतात जिथे तेलकटपणा थर साठलेला असतो तर ते ना स्कॉच ब्राईटनी वगैरे निघत नाही. तर त्यासाठी ना अशा प्रकारे ना एका टूथब्रशनी जर काढलं तर ते जे काही रेषांमध्ये वगैरे थर साठलेला असतो ज्यामुळं ना आपली भिंत पूर्ण डल दिसत असते आणि कितीही आपण साफ केलं तरी पण भिंत असं नव्यासारखी दिसत नसते. पण एकदा अशा प्रकारे जर आपण ह्या टूथब्रशने जर असं घासून घेतले ना पूर्ण रेषा वगैरे सगळ्या, तर आपली भिंत ना एकदम नव्यासारखी चमकते, एकदम छान अशी निघते. आणि शिवाय हे केमिकल आहे ते तर एकदम इफेक्टिव्ह आहे, त्याच्यामुळे ना एकदम छान अशी क्लिनिंग होते. तर ह्याच केमिकलने ना आता मी म्हणजे किचनचा जो प्रत्येक कॉर्नर आहे तो घासून घेणार आहे. कारण की ना आपण भाजीला फोडणी वगैरे देतो तेव्हा ना की जेवढं काही सामान आहे, जेवढे काही कॉर्नर आहेत, जेवढे काही भिंतीचं टाईल्स वगैरे आहेत, सगळीकडं ना तेल थोडं थोडं का होईना उडलेलं असतं आणि त्या तेल तेलावरतीच ना धूळ जमा झालेली असते, त्यामुळं खूप काळपट झालेलं असतं सगळीकडंच. तर आता इथे पसारा तर ऑलरेडी बाहेर काढलेला होता, त्यामुळं किचन मोकळं होतं. तर मी ना सगळं किचन जे आहे ते असं काथ्याने घासून घेतलं स्प्रे मारून मारून, आणि किचन जे आहे ते एकदम स्वच्छ निघालं. आणि जिथे ना आपलं काथ्याने क्लिनिंग होत नाही, जिथे आपला हात वगैरे पोहोचू शकत नाही, तिथे ना अशा प्रकारे टूथब्रशनी क्लिनिंग होते. म्हणजे छोट्या छोट्या रेषा वगैरे असतात आणि जिथे काथ्याने व्यवस्थित क्लिनिंग होत नाही तिथे अशा प्रकारे टूथब्रश वापरायचा. आणि हा टूथब्रश ना मी क्लिनिंगसाठी कायमचा ठेवलेला आहे किचनमध्ये. टूथब्रश म्हणा किंवा नायलॉन स्क्रबर म्हणा किंवा स्पॉन्ज म्हणा, हे अशा वस्तू ना मी किचनसाठी क्लिनिंग करण्यासाठी वेगळ्या ठेवलेल्या आहेत. आणि ह्या वस्तूने फक्त किचनची क्लिनिंगच करते, बाकी बाथरूमची वगैरे क्लिनिंग करण्यासाठी तिकडे वेगळं सामान ठेवलेलं आहे.
तर आता सगळं व्यवस्थित घासून झालेलं आहे. प्रत्येक रेषा रेषासुद्धा व्यवस्थित निघालेले आहेत. तर सगळं मी धुवून घेतले टाईल्स. आणि त्यानंतर हे जे ब्रॅकेट लावलेले होते ना मी भिंतीला सामान ठेवण्यासाठी, तर हे ब्रॅकेटसुद्धा काळपट झाले होते थोडेफार आणि रोजच्या ह्याच्यामध्ये डस्ट जमा झालेलीच असते सगळीकडं, त्यामुळं ना हे ब्रॅकेटसुद्धा मी ह्या विम जेलने घासून घेतले. याला काही ते केमिकल वगैरे लावलं नाही. विम जेलने हे डस्टर हे ब्रॅकेट जे आहे ते एकदम स्वच्छ निघालं. आणि थोडंसं टूथब्रशचा पण वापर केला ते ब्रॅकेट घासण्यासाठी. तर आता टॉपपासून ते आपण आलो आहोत किचनच्या प्लॅटफॉर्मपर्यंत. तर आता किचनचा प्लॅटफॉर्म असतो तर तिथे पण थोडंसं मी एका साईडला ना ब्रॅकेट ठेवलेले आहेत, कपांचा स्टँड किंवा भरण्यांचा स्टँड वगैरे. तर तिथे ना रोजची क्लिनिंग करू शकत नाही, तेवढा पसारा काढून रोजची क्लिनिंग अजिबात करू शकत नाही. त्यामुळं ना अशा प्रकारे हप्त्यातून एकदा मी ना किचन पूर्ण रिकामी करते आणि पूर्ण किचन काथ्याने घासून घेते. आणि तसं तर रोजच मी किचन जे आहे ते काथ्याने घासून घेते, पण जिथं स्टँड वगैरे ठेवलेले आहे, जिथं अडचण वगैरे आहे तिथं क्लिनिंग होत नाही रोज. जेवढं बाकीचं उरलेलं मोकळं किचन आहे तिथे तर मी काथ्याने रोजच घासते. आणि ह्या अशा म्हणजे अडचणीमुळे ना मी जास्ती किचन प्लॅटफॉर्मवरती जास्ती काही सामान वगैरे ठेवलेलं नाही, फक्त दोन स्टँड ठेवलेले आहेत. बाकी हंडा वगैरे मी अगोदर ठेवत होते, पण तो सुद्धा आता मी खाली ठेवते. आणि किचन प्लॅटफॉर्म जे आहे ते होता होईल तेवढं मी मोकळं ठेवण्याचाच प्रयत्न करते, कारण की जेवढं किचन रिकामी असेल ना तेवढं आपल्याला स्वच्छ क्लीन ठेवता येतं. तर आता किचन प्लॅटफॉर्म पुसून झाल्याच्यानंतर किचन प्लॅटफॉर्मच्या खालची जी जागा असते तर इथे सुद्धा ना थोडं थोडं कॉब्या वगैरे लागले होते आणि कुठे ते कुठे असं तेलाचे डाग वगैरे पडले होते आणि खूप थर वगैरे साठलेला असतो धुळीचा. तर इथे पण मी स्वच्छ असं कात्याने घासून घेतले पूर्ण फ्लोअर. आणि त्यानंतर मग इथे आले वॉश बेसिनच्या इथे. तर वॉश बेसिनचं जे भांडं असतं ते सुद्धा आपण वरच्या साईडने ना रोज घासतो, पण अशाच म्हणजे खालच्या साईडने ना ते भांडं घासायचं रोज ध्यानात राहत नाही, त्यामुळं ना तिथं पण खूप खराब झालेलं होतं. तर ते भांडं जे आहे ते सुद्धा मी काथ्याने व्यवस्थित घासून घेतलं आणि त्यानंतर डस्टरने पुसून घेतलं. आणि आता झाला पूर्ण किचनचा कानाकोपरा स्वच्छ. तर आता फायनली मी हे किचनचा जो फ्लोअर आहे तो असा हाताने डस्टरने पुसून घेते एकदम चकाचक असं, कारण की कानाकोपरा स्वच्छ निघतो हाताने पुसल्यावरती. आणि कुठे काही कमी जास्ती काही असेल तर ते सुद्धा आपल्याला हाताने स्वच्छ पुसता येतं. त्यामुळं पूर्ण रगडून असं लादी पुसून घेतली हाताने स्वच्छ.
आणि आता ना ही लादी वगैरे सुकेपर्यंत मी सगळे भांडे वगैरे घासून घेते, कारण की एकदा ना भांडे घासायला बसलं तर मग भरपूर वेळ लागतो भांडे घासायला. त्यामुळं मी अगोदर ही सगळी कामं उरकून घेतली आणि आता किचन सुकेपर्यंत मा नंतर मी भांडे घासून घेते. आणि एकदा का भांडे घासायला सुरुवात केली ना त्यानंतर मग उठ बस उठ बस सारखं सारखं होत नाही. त्यामुळं सगळी कामं अगोदर उरकली आणि त्यानंतर लास्टला मी इथे भांडे घासायला घेतली. आणि हे जे भांडे आहेत ना तांब्या वगैरे हे काही आमचे रोज यूजमध्ये होत नाही, त्यामुळं थोडीशी डस्ट जमा झाली होती. तर आता त्यानंतर ना भरपूर वेळाच्या नंतर मी हा व्हिडिओ शूट केला आहे. संध्याकाळ झाली होती आणि थकली होती, त्यामुळे व्हिडिओ वगैरे शूट केला नव्हता लवकर. क्लिनिंग झाल्या झाल्या क्लिनिंग झाल्या झाल्या अगोदर सगळे भांडे वगैरे सेट करून घेतले आणि त्यानंतर थोडा वेळ आराम केला, चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि मग माझ्या नंतर ना लक्षात आलं की अरे लास्टचं आपल्याला व्हिडिओ शूट करायचा राहिला आहे. तर आता ही अशा प्रकारे मी सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या क्लीन करून आपापल्या जागेवरती ठेवल्या. तर फ्रेंड्स आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. बाय.